नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ता ही सईला विचारू लागते, काय गं हे सई बाळा, आधीदादा कुठे आहे? तर सई बोलते, माहीत नाही, मी त्याला शोधत आहे, मध्येच कुठे गेला आणि तो आलाच नाही परत, आम्ही तर इथेच खेळत होतो. तर मुक्ता म्हणते, अगं असं कसं होऊ शकतं, नक्की कुठे गेलाय आधीदादा? त्याचवेळी सागर हे तिथे येतो आणि सईला विचारू लागतो, काय झालंय, आधीदादा कुठे गेला आहे, तू शोधतेस म्हणजे आधीदादा इथे नाही आहे का? सागरही घाबरून गेलेला असतो आणि सागरच्या मनात विचार येतो की आम्ही सर्वजण ॲक्सिडेंटबद्दलच बोलत होतो आणि इथे गाडी आली होती हेही सगळं त्याने ऐकलं होतं, त्यामुळेच तो कुठे घाबरून तर गेला नसेल ना. तर इकडे इंद्राताई आणि घरात येत असतात, तर बापू इंद्राताईंना बोलू लागतात, आज त्या बेबीची नजर काढ. तेवढ्यातच सागर बोलू लागतो, आधी तुम्हाला कुठे दिसला का? तर बापू बोलतात, नाही, आम्हाला तरी कुठे दिसलाच नाही. तर सागर म्हणतो की आधी कुठे गेलाही तेच कळत नाही आहे, कारण इथे घरात तो कुठेच नाही आहे. तर सर्वजणच खूप घाबरून गेलेले असतात. तर सईला विचारू लागतात, अगं सई कुठे आहे आधी? तर सई बोलते, आम्ही दोघंही खेळत होतो पण मध्येच दादा कुठे गेला हे कळालंच नाही. तर इंद्राताई मात्र खूप घाबरून गेलेले असतात. तर बापू म्हणू लागतात, इंद्रा अगं घाबरू नकोस, आपण सगळ्यांनी मिळून शोधूया. आदित्य घरात नसल्यामुळे सर्वजण खूप घाबरून गेलेले असतात आणि सर्वजण आदित्यला शोधू लागतात. त्याचवेळी मुक्ता ही सईला बोलू लागते, सई बाळा तू कुठेच जाऊ नकोस, इथे घरामध्येच थांब, आजीजवळ थांब, मी आलेच. असं बोलून मुक्ता ही आदित्यला शोधण्यासाठी निघून गेलेली असते. तर इकडे सागर, लकी सर्वजण आदित्यला शोधत असते. तर मुक्ता म्हणते की आपण एकाच जागेवर शोधून काहीच उपयोग होणार नाही, आपण प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शोधू. तर लकी एका बाजूला शोधायला येतो, तर सागर पार्किंगच्या तिथे आलेल्या प्रत्येकाला विचारत असतो की माझ्या मुलाला पाहिलंय का? तर इकडे सागरही सर्वांना विचारत असतो आणि मुक्ताही आदित्यचा शोध घेत असते. तर इकडे सागरही आदित्यला शोधत असतो आणि त्याचवेळी सागरला सावनीचा फोन येतो. तर सावनी विचारू लागते की आदित्य कुठे आहे, कारण तो फोनही उचलत नाहीये. तर सागर सावनीला काहीच सांगत नाही. तर सावनीही पुन्हा पुन्हा सागरला विचारू लागते की आदित्य कुठे आहे, काय झालंय नक्की सागर, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस. सागर मात्र बोलतो की नंतर बोलतो मी तुझ्याशी, आता फोन ठेव. सावनी बोलते, नाही, तुला सईची शपथ आहे, जे काही घडलंय ते तुला सांगावंच लागेल. सागर सावनीवर खूप चिडतो आणि म्हणतो, आदित्य मिसिंग आहे, सापडत नाहीये, आता तो घरीच खेळत होता पण अचानक कुठे गायब झाला ते कळतच नाहीये, आम्ही त्याला शोधत आहोत. तर तेवढ्यातच सावनी चिडून म्हणते, असा कसा गायब होऊ शकतो, मी तुमच्या भरवशावर ठेवून आले होते ना, अरे आदित्य छोटा आहे आणि तुम्हाला तो कुठे आहे हेही माहीत नाहीये का? तर सागर सावनीला बोलू लागतो, सावनी जरा शांत होशील का, आम्हीही आदित्यला शोधत आहोत ना, प्लीज जरा शांत हो. सावनी मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते, तुम्ही सर्वजण घरात होताच ना, तुमच्या भरवशावर मी सोडून गेले आणि तुम्हाला तेवढाही लक्ष ठेवता आला नाही का? तर सागर फोन कट करतो. तर सावनीला मात्र खूप राग आलेला असतो आणि आदित्य सापडत नाही म्हणून ती घाबरूनही गेलेली असते. तर इकडे मुक्ताही वॉचमॅन दादांना विचारू लागते की तुम्ही आमच्या घरी आलेल्या छोट्या आदित्यला पाहिलं का? तर वॉचमॅन बोलतात, नाही, मी आत्ताच टेरेसवरून पाणी चालू करून आलो आहे, त्यामुळे मला तरी माहीत नाही कुठे आहे. असं बोलून ते निघून जातात. तर मुक्ताही घरी यायला निघते. तर इकडे आदित्य मात्र टेरेसवरच असतो आणि तो खूप घाबरलेला असतो. तो एकटाच बडबडत असतो की मम्मा पप्पा मला वाचवा, मला भीती वाटते, मी काहीच केलं नाही आहे, माझ्यातून हे चुकून घडलं आहे. तो खूप घाबरून गेलेला असतो आणि त्याला घामही फुटलेला असतो. तर इकडे बापू सगळ्यांना फोन करून विचारू लागतात की आदित्य कोणासोबत आहे का? तेवढ्यातच मुक्ताही येते आणि बोलू लागते, बापू वॉचमॅनला पण मी विचारलं आहे, मात्र कोणालाच माहीत नाही की आधी कुठे आहे. तर इंद्राताई रडतच बोलू लागतात, आई एकविरे माझा आधी कुठे आहे, माझा आधी कुठे गेला असेल, माझा पोरगा तर इथेच खेळत होता, कोणाचाच लक्ष नाही का त्याच्याजवळ? स्वाती तर आपल्या बाळाला घेऊन खोलीत होती आणि माझा बाळ इथे खेळत होता, पण कुठे गेला असेल काहीच माहीत नाही. त्याचवेळी ती मुक्ताला बोलू लागतात, काय गं तुला माहीत असेलच ना? तर मुक्ता म्हणते, काय बोलताय मम्मी हे तुम्ही? तर त्या बोलू लागतात, हो तुला कसं माहीत असणार ना, तुझा लक्ष तर तुझ्या आई आणि बहिणीकडेच असतो. तर बापू बोलू लागतात, इंद्रे तू हे काय बोलते आहेस? अगं प्रत्येक वेळी काय काही बडबडत राहायचं का? बटन दाबल्याप्रमाणे प्रत्येक वेळी तू सुनबाईंच्याच नावाने खडे फोडत असतेस. तर इंद्राताई बोलू लागतात, कोमल पण घरात नव्हती, सई आणि तो इथेच खेळत होता आणि तसंही हिनेच त्याला थांबायला सांगितलं होतं ना, मग हिला लक्ष ठेवता येत नाही का? पण नाही, कसा ठेवेल ना ती लक्ष, कारण तो दुसऱ्यांच्या घरात राहतो ना, म्हणून हिने लक्ष ठेवलंच नसेल. त्याचवेळी तिथे सावनी येते आणि बोलू लागते, बरोबर बोलताय तुम्ही, अगदी बरोबर बोलताय. तर मुक्ता बोलू लागते, असं काही नाही आहे. तर सावनी बोलते, हो असंच आहे, तू हे सगळं काही मुद्दाम केलं आहेस, माझ्यावरचा राग काढण्यासाठी तू आदित्यला गायब केलं आहेस. अगं ए मुक्ता, एक लक्षात ठेव, मी कितीही वाईट असले आणि कितीही तुझ्याशी वाईट वागत असले तरी सगळा राग तू माझ्यावर काढ, पण माझ्या मुलाला त्रास व्हावा असं तू काही करू नकोस, माझ्या आदित्यच्या जीवाशी खेळू नकोस, का लपवून ठेवलंयस तू माझ्या आदित्यला? तर मुक्ता बोलते, तोंडाला येईल ते बोलू नका, मी काही केलं नाही आहे. तर सावनी बोलू लागते, मी का विश्वास ठेवू तुझ्यावर? तुझा हा चेहरा सावसूतपणाचा आव नेहमीच आणत असतो, प्रत्येक वेळी तू गोड बोलून माझ्या आधीला फसवण्याचा प्रयत्न करते, एकदा तर तू तेच केलं होतंस ना, माझ्या आधीला फितवलं होतंस, आठवतंय ना तुला? अगं काउन्सिलिंगच्या नावाखाली तू त्याला तुझ्या घरी आणलं होतंस आणि काउन्सिलिंगसाठी इथे घेऊन आलीस. तर मुक्ता बोलू लागते, हो केलं होतं, कारण मी त्याच्या भल्याचा विचार केला होता आणि मुळात आजची परिस्थिती वेगळी आहे, कळत नाही का तुम्हाला? आज तो खुश झाला होता, इथे सर्वांमध्ये रमला होता, घरचे सगळे खुश होते आणि म्हणूनच मी त्याला इथे थांबवलं होतं. हो मान्य आहे मला, आम्ही इथे आलेलो, आदित्य आनंदात होता, पण त्यानंतर सगळं झाल्यानंतर आम्ही जातच होतो ना, मग तूच थांबवलं म्हणजे तूच नक्की काहीतरी केलं असेल. तर मुक्ता बोलू लागते, पण मी तुमची परवानगी घेऊन, सर्वांसमोर मी तुमची परवानगी घेऊनच थांबवलं होतं आणि ते फक्त सईसाठी. लकीली या सगळ्या बिनसलेली नाती त्यांची झळ या दोन मुलांवर नाही आहे, कारण ती दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि त्यांचं नातं हे असंच घट्ट होण्यासाठी मी विचार करत होती आणि त्यांचा विचार केला म्हणूनच मी इथे थांबवलं होतं, जरा बोलताना विचार करत जा. तर सावनी मुक्तासमोर हात जोडत बोलू लागते, मुक्ता मी तुझ्यासमोर हात जोडते ग, प्लीज माझा आदित्य कुठे आहे सांग मला. तर मुक्ताही बापूंना बोलू लागते, बापू आता तुम्हीच हिला समजवा की मी याच्यामध्ये काहीही केलं नाही आहे, मी हिच्या मुलांना नाही लपवलं आहे. तर बापू बोलू लागतात, सावनी तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? आणि हो, तसंही आवाज खाली ठेव, सही झोपली आहे आणि सूनबाईंवर खोटे आरोप लावू नकोस, कारण आदित्याला यांनी लपवलेलं नाही आहे. तर इकडे इंद्राताई खूप रडत असतात. तर बापू बोलू लागतात, आपण सर्वजण मिळून आदित्यला शोधूया. तर इकडे आदित्य मात्र टेरेसवर असतो आणि तो खूप घाबरून गेलेला असतो. मुक्ताही सावनीला शांत राहायला सांगत असते. त्याचवेळी सावनी बोलू लागते, मला तू शांत राहायला सांगतेस का? अगं माझ्या पोटचं पोर हरवलं आहे, पण तुला कसं कळेल ना एका आईचं दुःख, कारण तुला तर मुलंच होऊ शकत नाही. आणि सावनीचे हे शब्द ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि बापूंना तर धक्काच बसतो. त्यावेळी सागर तिथे येतो आणि म्हणतो, स्वतःचं मूल जन्माला घालून संस्कार न करता येणाऱ्या बाईने आईपणाचा तोरा मिरवायची काहीच गरज नाही. तर सावनी ही सागरला बोलू लागते, सागर तू काय बोलतोयस हे आणि मला बोलतोयस? अरे तुला गांभीर्य कळत नाही का? आपला मुलगा हरवला आहे, अरे आपलं मूल मिळत नाही आहे, लहान आहे तो. तर सागर बोलू लागतो, हो मला माहिती आहे हे आदित्य लहान आहे, पण मुक्ताने त्याला लपवलं आहे हे तुझ्या डोक्यात कुठून आलं? मुक्ताने कधीच कोणत्याही मुलांमध्ये भेदभाव केला नाही. ते सईवर जीवापाड प्रेम करतात, पण आदित्यला त्यांनी कधीच परकं मानलं नाही. आणि हे आरोप करताना तोंड जरा कमी आणि डोकं जास्त वापरायचं. तर इंद्राताई बोलू लागतात, बोलला बायकोची बाजू घेऊन बोललाच. त्याचवेळी हे सगळं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. इंद्राताई ही मुक्ताच्या विरोधातच बोलत असतात. त्यावेळी बापू बोलू लागतात, काय बोलतेस का इंद्रा तू हे? ज्या बाईच्या नावाने तू आजपर्यंत खडे फोडत होतीस तिचीच आज तू साथ देतेस का? तर ती सुनबाईंच्या विरोधात बोलते म्हणून? अगं जरा तरी विचार कर ना. तर इकडे मुक्ताही सागरला बोलू लागते, सागर आता आपल्यात भांडण्याची किंवा बोलण्याची वेळ नाही आहे, आता आपल्याला आदित्यला शोधणं खरंच महत्त्वाचं आहे. त्याचवेळी सागर आदित्यला शोधण्यासाठी बाहेर पडत असतो. तर सावनी म्हणू लागते, बरोबर तुम्ही सर्वजण शहाणे आणि मी एकटीच वेडी, कारण मीच माती खाल्ली आहे ना, मी तिथे त्याला सोडून गेली. मलाच कळत नाही की मी तुमच्याजवळ आदित्यला का सोडून गेली. मात्र बापूंना सावनीचा खूप राग आलेला असतो. बापू हे सावनीजवळ रागाने पाहू लागतात. तर मुक्ताही बापूंना शांत करते आणि विचार करू लागते की आदित्यला कुठे शोधावं. त्याचवेळी तिच्या लक्षात येतं की वॉचमॅन दादा आपल्याला बोललेले असतात की मी टेरेसवर जाऊन आलो, मात्र मला तिथे आदित्य दिसला नाही. त्याचवेळी मुक्ताच्या लक्षात येतं की नक्कीच आदित्य टेरेसवर गेला तर नसेल ना, म्हणून मुक्ता धावतच टेरेसवर शोधण्यासाठी जाते आणि आदित्यला मोठमोठ्याने आवाज देऊ लागते. ती सगळीकडे आदित्यला आवाज देऊन बोलू लागते, आदित्य बाळा तू कुठे आहेस, तू इथे आहेस का, आदित्य बोल ना. मात्र आदित्यचा काहीच आवाज येत नसतो आणि आदित्य काहीच प्रतिसाद देत नसतो. त्याचवेळी मुक्ता सगळीकडे पाहत असते तर तिला आदित्य एका कोणात बसलेला दिसतो आणि तो बेशुद्ध झालेला असतो. मुक्ताही धावतच आदित्यकडे जाते आणि आदित्यला सावरू लागते. मात्र आदित्य काही शुद्धीवर येत नाही. तर मुक्ता मात्र खूप घाबरून गेलेली असते.
तर इकडे लकी हा बोलू लागतो, आता आपल्याला सगळ्या गाडी घेऊनच शोधायला जावं लागेल. तर सागर बोलतो, ठीक आहे, तू माझी बाईक घेऊन जा, मी ही कार घेऊन जातो आणि आदित्यला शोधतो. त्याचवेळी मुक्ताही सागरला फोन करते आणि बोलते, सागर आत्ताच्या आता तुम्ही टेरेसवर या, आदित्य टेरेसवर आहे. सागर धावतच टेरेसवर जातो आणि आदित्यला आवाज देऊ लागतो. तर मुक्ता बोलू लागते, सागर इकडे या. सागरने आदित्यची ती अवस्था पाहून खूप घाबरून गेलेला असतो. तो आदित्यला उठवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुक्ता बोलू लागते, आदित्य शुद्धीवर नाही आहे, आपल्याला त्याला अगोदर खाली घेऊन जावं लागेल. त्यावेळी सागर आदित्यला घेतो आणि दोघंही आदित्यला खाली घेऊन येतात. आदित्य मिळाला या गोष्टीने सर्वजण खूप खुश झालेली असतात, मात्र आदित्य खूप बेशुद्ध झालेला असतो. तर आदित्यची ती अवस्था पाहून सावनी खूप घाबरून गेलेली असते. सावनी ही आदित्यला उठवण्याचा प्रयत्न करते, मात्र आदित्य काही शुद्धीवर येत नाही, म्हणून मुक्ताही त्याला चेक करत असते. तर सावनी बोलू लागते, तू माझ्या मुलापासून दूर व्हायचं. तेवढ्यातच सागर बोलू लागतो की त्या डॉक्टर आहेत. तर सावनी मात्र शांतच बसते. त्यानंतर मुक्ता ही आदित्यला चेक करते. तर मुक्ताच्या लक्षात येतं की आदित्य कोणत्या तरी गोष्टीला घाबरला आहे. मुक्ताही सागरला बोलते, प्लीज जरा पाणी घेऊन याल का? तर सागर हा पाणी आणण्यासाठी गेलेला असतो. तर सावनी मात्र आदित्यला उठवण्याचा प्रयत्न करते, मात्र आदित्य काही शुद्धीवर येत नाही. त्यानंतर मुक्ताही आदित्यवर पाणी मारते आणि आदित्यला उठवू लागते. तर बापू विचारू लागतात, सुनबाई नक्की काय झाले, आदित्य शुद्धीवर काय येत नाहीये? तर मुक्ता बोलू लागते, बापू तेच कळत नाहीये, पण आदित्य कोणत्या तरी गोष्टीला नक्कीच घाबरला आहे. तर मुक्ताचं हे बोलणं ऐकून सागर मात्र घाबरून गेलेला असतो, त्याला या गोष्टीचा धक्काच बसलेला असतो. तर मुक्ताने पाणी मारल्यानंतर आदित्य शुद्धीवर येतो. त्यावेळी मुक्ताही तिथून उठते आणि सागरला आदित्यच्या बाजूला बसायला सांगते. तर सागर बसता क्षणी आदित्य हा सागरच्या कुशीत येतो आणि बोलू लागतो, पप्पा मला वाचवा, पप्पा मला खूप भीती वाटते, प्लीज मला वाचवा, मला नाही जायचं आहे कुठे. तर हे सगळं पाहून मुक्ताला धक्का बसतो, नक्की आदित्य असा का बोलत असेल? तर सावनी आणि सागर मात्र घाबरून गेलेले असतात. ते दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तर तेवढ्यातच सावनीने आदित्यला जवळ घेतलेलं असतं आणि बोलू लागते, आदिबाळा तुला काही होणार नाही, इथे मी आहे ना आणि पप्पाही आहे, तुला काही होऊ देणार नाही, प्लीज तू असा पॅनिक होऊ नकोस. ती आदित्यची काळजी करू लागते आणि म्हणू लागते, आता आपण घरी जाऊया आपल्या. तर मुक्ता बोलू लागते, प्लीज तुम्ही आता त्याला कुठेही घेऊन जाऊ नका, तो आताच शुद्धीवर आला आहे आणि त्याला एवढे हालचाल करणं बरं नाही, त्याला इथे आराम करून देत. आणि हो तसंही आता आदित्य काय बोलत होता, सागरना तो काय सांगत होता की पप्पा मला वाचवा, तो असं का बोलत होता, तो कोणत्या गोष्टीला घाबरला आहे? सावनी मात्र मुक्ताचे हे प्रश्न ऐकून घाबरून गेलेली असते. तर सावनी बोलू लागते, नाही असं काही नाही आहे. तर मुक्ता बोलू लागते, लहान मुलं खोटं बोलत नाहीत, आदित्य हे उगाच बोलत तर नसेल ना, तो कुठल्या तरी संकटातून जात आहे का? तर सावनी बोलते, नाही, कदाचित तो काळोखात होता ना, किंवा एखादं वाईट स्वप्न त्याला पडलं असेल म्हणून तो घाबरून गेला असेल. सावनी मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर thank you असं बोलून ती मुक्ताचे आभार मानते आणि त्यानंतर सागरला बोलू लागते, आता मला घरी जावं लागेल, प्लीज आदित्यला गाडीपर्यंत पोहोचवाल का? तर सर्वजण आदित्यला पोहोचवण्यासाठी जातात, मात्र मुक्ता ह्या गोष्टीचा विचार करू लागते.
तर सागरला सगळे क्षण आठवतात की आदित्यने सांगितलेलं असतं की मुक्ताच्या आईचं ॲक्सिडेंट हे माझ्या हातूनच झालेलं असतं. तर ॲक्सिडेंटची बातमी समजल्यानंतर टेरेसवर आदित्यची झालेली अवस्था हे सगळं आठवून सागरला खूप वाईट वाटू लागतं. तर मुक्ताला आपल्यावर संशय आला आहे की आदित्य आपल्यापासून नक्कीच काहीतरी लपवत आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून सागर मनाशीच बोलू लागतो की हे सगळं काय करतोय मी? एका बाजूला आईंचा होणारा त्रास तोही मला पाहवत नाही आहे. त्यांच्या या वयामध्ये त्यांनी हा सगळा त्रास सहन करणं किती अवघड गोष्ट आहे. त्या समजूतदार आहेत पण त्या अजूनही शॉकमधून बाहेर पडलेल्या नाहीत. आणि दुसरीकडे माझा आधी लहान आहे, त्याला जगाचा अनुभवही नाही आहे. तो बिचारा घाबरलेला असतो प्रत्येक वेळी. त्याला हे सगळं जग वेगळं आहे. पण या अडचणीत मी नक्की कोणाची साथ देऊ? दोघंही माझ्या जवळचेच आहेत. मी कसं यामधून सगळ्यांना बाहेर काढू? तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं सागर हा मुक्ताला बोलू लागतो, ज्या गाडीमुळे ॲक्सिडेंट झाला ती गाडी. त्यावेळी मुक्ता विचारते, कोणाची गाडी होती सांगा ना सागर. त्याचवेळी सागरला सावनीचा फोन येतो आणि सावनी ही सागरला बोलू लागते, आदित्यची तब्येत ठीक नाही आहे, तो रात्रीपासून जेवलाही नाही आहे, समजा तू संध्याकाळी आलास तर खरंच बरं होईल. तर मुक्ताही हे सगळं काही ऐकते. त्यानंतर सागर हा मुक्ताला बोलतो, आदित्य जेवत नाही आहे. तर मुक्ताही सागरला म्हणते की तुम्ही जा तिकडे आणि आदित्यला प्लीज खाऊ पिऊ घाला, त्याला प्रेमाने जवळ घ्या. तर आदित्यजवळ मुक्ताने सागरला पाठवलेलं असतं. तर इकडे स्वातीही मुक्ताला बोलू लागते, कुठली बायको, कुठली बायको त्याच्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोला भेटायची परवानगी देते? अगं ती सावनी पोचलेली आहे गं, तुला कळत कसं नाही? तिच्या बोलण्याचा मुक्ता विचार करू लागते. तर दुसरीकडे सावनी ही मनाशीच बोलू लागते, मुक्ता तुझा सागरवर विश्वास आहे ना, पण त्याची दुखती नस मला बरोबर माहीत आहे. तर सावनी आपला डाव साधत असते. तर यावेळी सागरला सावनीच्या तावडीतून मुक्ता सोडवेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.